नमस्कार. अ, ज्वारीची सुगी चालू आहे, ज्वारी काढण्याचं काम चालू आहे आणि ज्वारी काढताना भलरी जर नाही म्हटली तर मग काय मजा नाहीये. भलरी म्हणण्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे, कामाचा ताण बिलकुल येत नाहीये आणि त्या गाण्याच्या भरामध्ये जोरदार काम केलं जातं आणि सर्वांना ऊर्जा मिळते, सर्वांना ते काम करताना मजा येते. भलरी म्हणूयात.
गड्या बाबा भला गडी रे, भलरीच्या नादानी भला गडी रे.
वडवडी वागा भला गडी रे, भलरीच्या नादानी भला गडी रे.
राघू मैनाची जोडी
शब्बास!
रागुनी
भले बहादर भले.
भला गडी रे, भलरीच्या नादानी भला गडी रे.
भला गडी रे, भलरीच्या नादानी भला गडी रे.
शाबास वागर भला गडी रे, भलरीच्या नादानी भला गडी रे.
भलरीच्या नादानी भला गडी रे.
शाबास तुझी वागर भले गडी रे,
भलरीच्या नादानी भला गडी रे.
वडार
भला गडी दादा, भलरीच्या नादानी गुंगविली राधा.
बाई पिवळा तुझ पायी, मोठ्या आवडीची रुक्मिणाबाई.
अगं साडूंच्या बाई पिवळा तुझा पायी, मोठ्या मौजाची ग रुक्मिणाबाई.
होई गड बाबा रे भला गडी दादा, भलरीच्या नादानी भला गडी दादा.
वडर वड वागर भला गडी दादा, भलरीच्या नादानी भला गडी दादा.
शाबास तुझी वागर भला गडी दादा, भलरीच्या नादानी भला गडी दादा.
वडर वड वागर भला गडी दादा, भलरीच्या नादानी भला गडी दादा.